असं म्हणायचं की समजा आपण जे पाहतोय आता नगरमध्ये जर आपण एक मुकुंदनगर जर नाव घेतलं तर लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडा चेंज होतोय की मुकुंदनगरकर लोकांनी जसं आता समजा एखादा एरिया असेल, सावेडी असेल, तपोवन असेल, याच्याकडे ज्या दृष्टिकोनाने पाहतात किंवा अजून लोन असेल किंवा काय प्रक्रिया असेल, हे जे मुकुंदनगर एरियामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो किंवा देत नाहीत किंवा काय नाही, हे ह्याला तुम्ही कुठंतरी काही आहे का तुमचा दृष्टिकोन किंवा काय करण्यासाठी?
सर, हा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, एखादा स्टेट असतं, म्हणजे एखादं राज्य असतं, एखादा खेळ असतो, याला रिप्रेझेंट करण्यासाठी आपण काय ब्रँड अँबॅसेडर निवडतो. तुमचे लोकप्रतिनिधी जे असतात ना, ते तुमच्या परिसराचे ब्रँड अँबॅसेडर असतात, चेहरा असतात.
चेहरा असतो, म्हणजे
जर तुमचे ब्रँड अँबॅसेडरच काय म्हणू आपण निगेटिव्ह एलिमेंट्स असतील किंवा तुमचे ब्रँड अँबॅसेडरच जर नकारात्मक चेहऱ्याचे असतील तर लोकांचा दृष्टिकोन तुमच्या परिसराकडे बघण्याचा चुकीचा होतो. आणि हा महत्वाचा लढा आहे. मी पहिल्यांदाच तुम्हाला बोललो की मुकुंदनगर, मला अभिमान आहे की मी एक मुकुंदनगरकर आहे. माझ्या मुकुंदनगरकर असण्याचा मला अभिमान आहे आणि माझं घर छपराचं कमी असताना त्याचा मला अभिमान आहे. तर मुकुंदनगरचा अभिमान बाळगताना मला हे नेहमी वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने बोललात की तिकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा, का वेगळा आहे दृष्टिकोन? तिथं राहणारी सुद्धा हाडामासाचीच माणसं आहेत, कष्टकरी माणसं आहेत, उलट धार्मिक माणसं आहेत, जी माणसं की जी इतरांना आपला कोणाला त्रास होऊ नये अशा मानसिकतेची आहेत. म्हणजे जास्त करून इस्लाम बहुल किंवा मुस्लिम बहुल तो परिसर आहे, तर त्या ठिकाणी मोहम्मद पैगंबरांची शिकवण आहे की रस्त्यातला दगड जरी पडला असेल तर तो दगड बाजूला करावा, जेणेकरून जनमानसाला कोणाला त्याचा त्रास होऊ नये. अशी दया, क्षमा, शांतीची शिकवण असणाऱ्या धर्माचे फॉलोअर तिथं आहेत. तर त्या सर्व गुण्यागोविंदाने राहतात, पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर समाजाचा नकारात्मक असेल तर याला जबाबदार मी लोकप्रतिनिधी समजतो, याला जबाबदार मी नेतृत्व समजतो. म्हणून मला असं वाटतं तिथले ब्रँड अँबॅसेडर, तिथलं नेतृत्व, तिथलं रिप्रेझेंटेटिव्ह, नुमाइंदा म्हणतात हिंदीमध्ये शब्द आहे त्याला, की तुमचा रिप्रेझेंटेटिव्ह, तुमचा नुमाइंदा कोण असेल हे ठरवण्याची आता वेळ आली आहे. आणि महापालिका इलेक्शन हे फक्त मूलभूत सुविधांचं इलेक्शन नाही आहे, हे नेतृत्वाची लढाई आहे. आणि मला असं वाटतं की मुस्लिम समाजाने, मुकुंदनगरकरांनी यावेळेस ठरवायचं आहे की आपलं नेतृत्व, आपलं रिप्रेझेंटेटिव्ह, आपली नुमाइंदगी कोण करेल हे ठरवण्याची आता ही वेळ आहे.